सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर गहू, हरभरा, ज्वारी नुकसान भरपाईची यादी आलेली आहे जिल्ह्यानुसार. तर त्यामध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात गहू, हरभरा, ज्वारी याची जे काही नुकसान भरपाई आहे तर या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली आहे, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर ते कोणते जिल्हे आहे व कोणत्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये खरीप व रब्बी पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, त्याच्यानंतर सातारा, सिंधुदुर्ग. तर अशा जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या जिल्ह्यातील नुकसान भरपाई वाटप ज्या सुरू झालेलं आहे. तर यामध्ये जे काही गारपीट, ativrushti nuksan bharpai, त्याचप्रमाणे खरीप पीक विमा आधार लिंक असलेल्या बँक खात्यात, त्याचप्रमाणे जे काही पी एम आणि नमोचे हप्तासुद्धा जमा होणे सुरू झालेले आहे. हो, बरेच शेतकऱ्यांना जर तुम्हाला नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल, त्यानंतर अतिवृष्टी, गारपीट, त्यानंतर पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, गहू यासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे, हो कोणत्या बँक खात्यात तुमची रक्कम त्याची रक्कम जमा झालेली आहे, हो कोणत्या तारखेला जमा झालेली आहे, हो किती तारखेला जमा होणार आहे, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट अशा योजनेचा लाभ जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुम्हाला अधिक एकही भरपाईची रक्कम मिळाली नसेल तर ती तुम्ही कशाप्रकारे मिळवू शकता यावरती सुद्धा पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.